मित्रांनो, एक एस्टॅब्लिश्ड प्रिन्सिपल आहे, अनेक देशांचं practical. Nothing is free in life and business, also no lunch is free. एवढं असूनही आपण, एक माझा प्रत्यक्ष अनुभव सांगतो. मी सात आठ पुस्तकं लिहिली, पण विकत घेणं लोकांच्या जीवावर येत होतं. त्यांना सप्रेम भेट पाहिजे होतं. आणि यावरून मला एक सांगा, खरोखर काही अपवाद वगळता आपल्यामध्ये फुकट खाण्याचा मूळ उपजितच गुण आहे का? फुकट खाण्याचा मूळ उपजितच गुण आहे का? दिसलं फुकट हडप, दिसलं फुकट हडप, हे बरोबर आहे का? आणि हेच मला वाटतं दुःखाचं मूळ कारण आहे. अहो, कोणत्या ना कोणतीची गोष्टीची किंमत कोणत्या ना कोणत्या रूपात द्यावी लागते आणि शेवटी फुकट खाणाऱ्यांना नक्कीच त्याची किंमत दुःखाच्या रूपात मोजावी लागते. Nothing is free in life and business, no lunch free in life and business. गीतेमध्ये ते सांगितलं आहे, फुकटाचं कोणी सांगू नका, फुकटाचं कोणाचं खाऊ नका, फुकटाचं कोणाचं खाऊ नका. आणि भीष्माचार्यसुद्धा म्हणतात, ते जेव्हा भीष्माचं दुर्योधनाचं खात होते त्यांना निंद होऊन त्याची सेवा करावी लागत होती. पुरुषो पुरुष हा पैशाचा गुलाम आहे हे भीष्मांनी त्याच वेळेस सांगितलं होतं. म्हणून मित्रांनो, आयुष्यात खरा आनंद घ्यायचा असेल, स्वाभिमानाने जगायचं असेल तर फुकटचं कोणाचं खाऊ नका, फुकटचं कोणाचं खाऊ नका आणि मेहनतीचं खा, ताठ मानेनं जगा. माझे Ramdas Khandagde.